Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. वा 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 वा. अरे बाप रे, बस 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 पिल्लू, तुम्ही चारा बाबा तुम्ही. हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर दहा जूनला सिरिशाचा बड्डे होता. अ, सिरिशाची बाबांची नाईट चालू होती म्हणून तिचा केक आम्ही दा बारा वाजायच्या आधीच का कट केला आणि तिच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट होतं आमच्याकडून. स्वामींची एक स्वामींचं एक लॉकेट तिच्यासाठी घेतलं होतं आम्ही. सो आईबाबांच्या हातून तिला घातला, खूप छान वाटत होतं. आय स्वामींचा असाच आशीर्वाद, आईवडिलांचा, आजी आजोबांचा, सर्वांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी कायमच असावा अशी इच्छा होती. आणि अ, त्याच्यानंतरला आम्ही क केक कट केला. बघा ती केक कशी खाते ती, कारण का तिला चॉकलेट केक केक हा विषय तिला खूप आवडतो. त्याच्यानंतरला आम्ही तिचे काही फोटो काढले होते स्टुडिओमध्ये जाऊन, खूप छान फोटो आले. नंतर थोडीशी चिडचिडली ती, फ्लॅश तिला जास्त सहन होत नाही, पण खूप छान फोटो काढले त्यांनी. त्याच्यानंतरला अ, सिरिशाच्या बड्डेच्याच दिवशी वटपौर्णिमासुद्धा होती. अ, तर आम्ही सर्वजण, आई, माझ्या जाऊबाई, आम्ही सकाळी सकाळीच अ, वडाची पूजा करण्यासाठी गेलो, कारण का माझ्या जाऊबाई अ, त्यांना कामाला जायचं होतं, त्यामुळे आम्ही लवकरच गेलो. जास्त म्हणजे गर्दी नव्हतीच, आम्हीच I think दुसरे होतो. मस्तपैकी व पूजा केली वडाची, अ, वाण दिलं आणि अ, खूप छान वाटलं, कारण का हा जो वटपौर्णिमेचा जो अ, सण असतो तो आमच्या बायकांचा खास असतो आणि खूप छान वाटलं वाण वगैरे देताना, सगळ्यांना हळदी कुंकू देताना. त्याच्यानंतरला आम्ही अ, सिरिशाला आणि आमच्या माऊला, आमच्या मोठ्या दीदीला घेऊन अ, आमच्या कुलदेवताकडे गेलो, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्याच्यानंतरला आम्ही महडला गेलो बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. हाय सिरी, हॅलो, कशी आहेस तू? काय करते? चला आपण आता आलो महडमध्ये गणपती बाप्पाच्या दर्शनाला. हो, मस्त आपण व्हिडिओ काढू. आज आहे सिरिशाचा बर्थडे. हो, पहिला आपण बाप्पाचं दर्शन करूया. हो, बोल इकडे बोल. गणपती बाप्पा
बोला
हा, मंगल मूर्ती,
बोला.
उंदीर मामा की.
हार आणि नारळाचं ताट घेऊन आम्ही सिरिशाने माऊला घेऊन आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि बघू शकता दीदी आणि परी मस्तपैकी हात धरत धरत चालत होते. त्याच्यानंतरला मग मंदिरात गेल्यावर फोटो काढणं वगैरे अलाउड नाही आहे, बट थोडंसं मी चोरून आणि लपूनच व्हिडिओ काढला आहे. आणि बघू शकता महडमध्ये गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं ना. आणि या दिवसांमध्ये म्हणजे घरामध्ये कोणाचाही बड्डे असू दे, माझा असू दे, माझ्या मिस्टरांचा असू दे, परीचा, आम्ही पहिला बाप्पाच्या दर्शनासाठी जातोच. आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये गेल्यावर इतकं प्रसन्न वाटतं, इतकं मन मोकळं, म्हणजे बाप्पाच्या चरणी काहीतरी असं वाहून दिल्यासारखं वाटतं. आणि माझ्या लेकीचा आज बड्डे, दुसरा बड्डे आहे आणि तिला मी घेऊन गेले, माऊला घेऊन गेले. आणि बाप्पाला एवढंच प्रार्थना आहे की आमच्या कुटुंबाला, आमच्या दोन्ही मुलींना सुखरूप सुखाने छान असं मोठं कर, शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होऊ दे, सगळ्या गोष्टींमध्ये त्यांची प्रगती होऊ दे, हरिणाम त्यांच्या मुखातून येऊ दे. आणि सिरिशाचे बाबा बघा कसे पाया पडायला सांगतात तिला. आम्ही बाप्पाच्या चरणी त्यांनीच, म्हणजे मी व्हिडिओ काढत होते, त्याच्यानंतर त्यांनीच हार वगैरे घातला. आमची माऊ प्रसाद फोडत होती. त्याच्यानंतरला हार घालून मग आम्ही बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो. थोडेसे फोटो क्लिक केले, कारण का फोटो अलाउड नाही आहेत आतमध्ये गाभाऱ्यामध्ये, बट आम्ही काढले थोडे थोडे फोटो. कसे आले फोटो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या मॅडम बाहेर मंदिराच्या गेल्यावर बघा कशा फोटो काढत बसल्यात. खूप मस्त वाटलं, दोघींना घेऊन गेलो. त्यानंतर निघालो आम्ही पळसदरीला जायला, कारण का वेळ होता. म्हटलं चला स्वामींचं पण दर्शन घेऊया, कारण का स्वामी जिथपासून आयुष्यात आले तिथपासून आयुष्य खूप सुखमय आणि खूप छान झाले, खूप प्रसन्न, खूप छान वाटतं आणि दिवस पण खूप छान जातात, सगळं एकदम छान चाललंय.
स्वामी समर्थ महाराज स्वामी इकडे बघ.
आणि स्वामींच्यामुळं खरं तर आयुष्याला एक वेगळंच असं वळण आले.
आम्ही आलो बोल पळसदरीला.
स्वामींच्या, आम्ही दुपारी गेलो होतो, त्यामुळे स्वामींच्या मंदिराचं काही काम चालू असल्यामुळे जास्त आम्हाला थांबता आलं नाही आणि दर्शन थोडक्यातच झालं. पण बाहेर आल्यावर मस्तपैकी स्वामींचं दर्शन घेतलं आणि यांचे दोघींचे फोटो वगैरे काढले. शिरीषाला लाडू लय आवडतो म्हणून लाडूसुद्धा घेतला आणि मग घरी निघालो. घरी गेल्यावर बघू शकता असं डेकोरेशन केलं होतं आम्ही बड्डेचा आणि हा केक होता मस्तपैकी. फोटो काढले सगळ्यांबरोबर, खूप छान फोटो. आणि आमच्या ओम भाईचा सुद्धा बड्डे असतो दहा तारखेलाच, सो त्याचाही बड्डे आम्ही सोबतच करतो आणि सोबतच केला. लेकीचा बड्डे असल्यावर आनंद काही गगनातच नसतो मावत, त्यामुळे सगळ्यांबरोबर फोटो काढले, खूप छान छान फोटो आले. आणि हे कॅमेऱ्याचे फोटो आहेत, हे का ही हा कॅमेरा माझ्या जाऊबाईंचा होता आणि काकांची लाडकी, दोन्ही काकांची लाडकी आहे परी. सगळ्यांबरोबर ही आमची फॅमिली आहे. आईबाबांचे फोटो राहून गेले, पण ठीक आहे, काय हरकत नाही, नेक्स्ट टाईम त्यांचेही फोटो आपण काढू. आणि हे सगळे बच्चा कंपनी आपल्या परीच्या बड्डेला आले होते. खूप खूप thank you. खूप छान झाला बड्डे तिचा, एकदम छान. आणि प परीचा मामा म्हणजे तिला पाहिजेच असतो आणि मामाबरोबर मस्त फोटो काढले.
आणि असं झाला सिरिशाचा दुसरा birthday. Okay, bye bye.